आम्ही आता इथे क्रिकेट खेळायला आलो आहे. पावसाली इथे राऊंड टुर्नामेंट आहे पावसाली. आम्ही इथे 12चा राऊंड आहे. भाईंदर ठिकाणी आम्ही आलो आहे. आम्ही आता इथे तुम्हाला खाडी पण दाखवू शकतो. खाडीच्या बाजूलाच टुर्नामेंट आहे आणि तुम्हाला दाखवू शकतो. थांबा, इथे पावसाळा चालू आहे, टुर्नामेंट चालू, पहिला अधिक राऊंड चालू आहे आता. इथे आमची आता पोरं इथं प्रॅक्टिस करत आहेत. हे बघा, इकडे तुम्हाला भाईंदर खाडी दाखवतो, एक मिनिट. इथे बघू शकता पाणी किती भरपूर. भाईंदर खाडी हे बघू शकता. हे बघा भाईंदर खाडी. ट्रेन चालली आहे बघा वरून भाईंदर इथून. तेव्हा आपली भाईंदर खाडी. मी इथेच भाईंदरच्या खाडीच्या इथे आलो आहे. तुम्ही बघू शकता, हे माझे मित्र. फर्स्ट राऊंड आम्ही हारलो आहे.